माझ्या त्या क्रांतीज्योती सूर्याला, ज्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, त्यामुळेच माझी आई.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज विशेष गेस्ट आपल्या सोबत आहेत. सगळ्यात चिमुकली मुलगी आपल्यासोबत आज आहे आणि कारण की तिच्या भाषणाने ती अतिशय व्हायरल झालेली आहे आणि अख्खा महाराष्ट्र तिच्या भाषणाने ती गाजवतीये. तर येस, तुम्ही बरोबर ओळखलं, Pranjal Jadhav आपल्यासोबत आता आहेत. तिच्याशी आपण गप्पा गोष्टी करणार आहोत, तिच्याकडून जाणून घेणार आहोत की तिची प्रेरणा काय होती भाषणासाठी आणि अख्खा महाराष्ट्र जो तिने गाजवलाय त्याबद्दल तिच्या काय भावना आहेत, तिच्याकडूनच आपण जाणून घेऊया. तर प्रांजल, तुझं खूप खूप स्वागत Sudarshan मराठीवर. काय वाटतंय, सगळ्या महाराष्ट्रभर तुझं नाव होतंय आज, काय सांगशील? कसं वाटतंय तुला?
मला खूप आनंद होतोय.
खूप आनंद होतोय तुला.
हो.
तू स्वतःबद्दल थोडंसं सांग, तू कुठल्या वर्गात आहेस, तुला काय आवडतं करायला?
माझे नाव प्रांजल संदीप जाधव आहे. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारागाव पिंपरी आहे. माझ्या वर्ग शिक्षिका व मार्गदर्शक रोहिणी मच्छिंद्रनाथ पगार मॅडम व मुख्याध्यापक
अच्छा. आणि हे जे तू भाषण केलंस, जे तुझं भाषण सगळ्यांना खूप आवडलंय, ते भाषण कोणी शिकवलं तुला?
राजेंद्र खंडोपाटील. माझ्या वर्ग शिक्षिका व मार्गदर्शक रोहिणी मच्छिंद्रनाथ पगार मॅडम.
मॅडमनी शिकवलं? तुला आधीपासूनच आवडतं भाषण करायला?
हो. नाही, मला नृत्याची खूप आवड होती, पण मी मॅडमला सांगायचे की मला नृत्यामध्येच भाग घ्यायचा आहे. पण मॅडम मला समजावून सांगायच्या की तू एका मोठी होऊन एका मोठ्या कंपनीची CEO झाली तर तुला तिथे संभाषण खूप उपयोगी येणार आहे.
अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर. मग तू हे भाषण स्वतः लिहिते की तुला मॅडम मदत करतात लिहून द्यायला, आई वडील मदत करतात, कसं असतं?
मी 4-5 ओळी लिहू शकते, पण एवढं मोठं भाषण लिहिण्यासाठी मला माझ्या वर्ग शिक्षिकांची मदत लागणार.
तुला काय करायचं आयुष्यात, काय वाटतं तुला, काय आवडतं करायला?
मला स्वामी विवेकानंदांसारखं मोठ वक्ता व्हायचंय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं वकील होऊन जनतेला न्याय मिळवून द्यायचा आहे.
अरे बापरे, त्याच्यासाठी काय करतेस तू? वाचतेस पुस्तक, वाचतेस?
हो.
म्हणजे शाळेच्या व्यतिरिक्त काय अजून वाचतेस? वेगवेगळे पुस्तकं, नवीन नवीन सर जे सांगतात ते वाचतेस तू?
हो, वाचते.
कुठलं पुस्तक आवडतं सगळ्यात जास्त वाचायला? कुठलं आवडलं आतापर्यंत?
मी वाचलेलं पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक.
अच्छा, त्यांचं पुस्तक वाचलंय.
हो.
अजून गप्पा गोष्टी यांचे पुस्तकं वाचतेस तू?
हो.
आणि शाळेत काय आवडतं करायला? खेळ कुठले खेळतेस?
आम्ही दररोज वेगळे वेगळे खेळ खेळतो.
वेगवेगळे खेळ खेळतो. म्हणजे तू खेळात पण हुशार आहेस. नुसता अभ्यास नाही तर खेळ पण खेळतेस.
हो.
तुझा व्हिडिओ खूप भाषणाचा व्हायरल होतोय. तू खूप छान भाषण केलंय आणि दादाजी भुसेंनी सुद्धा तुझं खूप कौतुक केलंय. त्याबद्दल काय सांगशील? त्याच्यानंतर किती कौतुकाचे फोन आले सगळीकडून, शाळेत सुद्धा भरपूर कौतुक झालं असेल.
एखाद्या स्त्रीने जर सुंदर दागिना घातला तर तिला लोक म्हणतात ना ती सुंदर दिसते, तर तसंच तिला छान वाटतं, तसंच मला पण खूप छान वाटलं.
इतकं छान जे तू बोलतेस हे कोणी शिकवलंय बोलायला तुला?
माझ्या मॅडमने.
तुझ्या मॅडमनी शिकवलं? अरे वा.
हो.
तर मग आता एक कविता म्हणून दाखव आम्हाला.
मी गीतेचे श्लोक म्हणून दाखवू का?
बेस्ट बेस्ट म्हणून दाखव.
अथ द्वादशोऽध्याय. अर्जुन वाच एवं सततयुक्ताय भक्तस्वां पर्युपासते ये चाप्यक्षरं व्यक्तं तेषां के योग विद्यमा. श्री भगवान वाच मय्यावेश मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परियोपेता स्ते मे युक्ततमा मता. एत्वक्षरमनिर्देशं व्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्तं च कुटस्थम् अचलं ध्रुवं संयम इंद्रियं ग्रामं सर्वत्र समबुद्धया ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूत इथे रता. क्लेशोऽधिकतरस्तेषां व्यक्तसक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवाप्तिरवाप्यते. एतु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यासी मत्परा मयैव मन अधस्व मयि बुद्धि निवेशय निवशिष्यसि मयैव अत ऊर्ध्व न संशय. अथ चिंता समाधातु न शक्नोषि मयि स्थिरम् न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यास योगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय. अभ्यास्यप्यसमर्थोऽसि मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि.
खूप छान म्हणलंस, खूप छान. इतकं छान संस्कृत बोलतेस. आणि घरी काय असतं? घरी तुझं शेड्यूल कसं असतं? रोज गीतेचे श्लोक वाचतेस तू घरी?
माझ्या आजीने मला गीतेचे श्लोक शिकवले.
तुझ्या आजीने शिकवलं. अजून काय येतं तुला संस्कृतमध्ये? अजून काय येतं तुला?
मी आता पहिल्यांदाच गीतेचे श्लोक शिकले.
पहिल्यांदा गीतेचे श्लोक शिकले. खूप छान म्हणलीयस तू. अगदी म्हणजे एखादा मोठा माणूस म्हणेल संस्कृत एकदम प्रॉपर. हे खूप छान शिक्षण तुला घरून मिळतंय. बाकी काय सांगशील आता आयुष्यात तुला स्वामी विवेकानंद सारखं मोठा वक्ता व्हायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांची पुस्तकं तू वाचले असतील, शाळेत शिकवलं असेल तुला सरांनी त्या बाबतीत. त्या बाबतीत काय सांगशील? तुझं जे भाषण होतं, जे खूप व्हायरल होतंय, त्या भाषणाचं एक कडवं आम्हाला आत्ता ऐकायचं.
पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते, पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेली मस्तक कोणाचे हस्तक तर होत नाहीच, पण लाचारीने कोणापुढे नंतर मस्तकही होत नाही, पण लाचारीने कोणापुढे नंतर मस्तकही होत नाही. अशक्य त्या गोष्टी शिक्षणच करू शकते, क्रांतीची मशाल शिक्षणानेच पेटू शकते. मित्रांनो, हे ओळखले ते माझ्या क्रांतीज्योती सूर्याने, म्हणूनच तर माझा पहिला नमस्कार माझ्या त्या क्रांतीज्योती सूर्याला, ज्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रवली. त्यामुळेच माझी आई, माझी ताई, आत्या, मावशी या शाळेत गेल्या, शाळा शिकल्या आणि कुटुंबाला शिक्षित केले. नमस्कार माझा त्या सावित्रीला, जिने आम्हा मुलींच्या शिक्षणासाठी शेण चिखल अंगावर घेतले. नमस्कार माझा त्या महामानवाला, ज्यांनी सांगितले की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते पिल्यावर माणूस गुरगुऱ्याशिवाय राहत नाही. राणी लक्ष्मीबाई, ताराबाई, अहिल्याबाई, लता मंगेशकर, आपल्या देशाच्या यशस्वीरित्या कारभार पाहणाऱ्या महिला माजी पंतप्रधान इंदिरा गांधी. एवढेच नाही तर आज देशाच्या अतिउच्च पदावर असलेल्या आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. पहा, अशा कितीतरी स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने काम करताना दिसतात. सांगा, तुम्हीच सांगा, कुठे कमी आहे आजची स्त्री? कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून नवी झालर, कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून नवी झालर, स्त्री शिक्षणानेच केला आहे जागर, स्त्री शिक्षणानेच केला आहे जागर. शिक्षणामुळे स्त्रीच्या जीवनात क्रांती घडत आहे. स्त्री शिक्षणाच्या चळवळीतून तिने ज्ञानाचा दिवा पेटवला आहे. शिक्षणामुळेच आजची स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात काम करताना दिसते. किती सामर्थ्य तुझी या हाती, फुलवीसी पाषाणातून ज्योती. किती सामर्थ्य तुझी या हाती, फुलवीसी पाषाणातून ज्योती. गुंडाशी दोन हात करणाऱ्या IPS Kiran Bedi, आकाशात झेप घेणारी महिला वैमानिक सौदामिनी देशमुख, लेखणीची धार दाखवणाऱ्या अरुंधती रॉय, आकाशात झेप घेणारी कल्पना चावला, सुनीता विल्यम्स, सानिया मिर्झा, सायना नेहवाल असो किंवा अनाथांची माय सिंधुताई सपकाळ असो, कालच्यापेक्षा स्त्री नक्कीच बदललेली आहे आणि ते शक्य झाले केवळ शिक्षणामुळेच. महात्मा फुले म्हणतात ना, विधिविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. एवढे सगळे अनर्थ एकाच विद्येने केले. म्हणूनच तर मी सर्व समाजाला मनापासून सांगू इच्छिते की स्त्रीला शिकवा. नभांगणातील चांदण्यांमधील चमचमणारी तारका होण्यासाठी तिला साथ द्या ती शिक्षणाची.
खूप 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 सुंदर भाषण केलंय. अगदी म्हणजे माणूस ऐकतच राहील असं खूप सुंदर. आणि या वयात इतकं छान बोलणं, इतकं छान ज्ञान असणं प्रत्येक गोष्टीचं, खूप पुढे जाशील आयुष्यात. मला सांग, कधी देशाच्या समोर, सगळ्या देशासमोर भाषण करायची संधी मिळाली तर कुठल्या विषयावर भाषण करशील? कुठला एक मुद्दा निवडशील?
माझा देश हा मला प्राणप्रिय आहे.
तू देशासमोर जेव्हा तुला भाषण करायला मिळेल, जसं आता तू शाळेत भाषण करतेस, कधी अशी वेळ येईल की सगळ्या देशासमोर, सगळा देश तुला बघतोय आणि तिथे तू भाषण करतेयस, तेव्हा कुठला मुद्दा असेल भाषणाचा, काय वाटतं तुला?
माझ्या देशाची बाजू.
तुझ्या देशाची बाजू मांडणार तू?
हो.
खूप खूप चांगले विचार आहेत, खूप पुढे जाशील.
स्वामी विवेकानंदांसाठी.
स्वामी विवेकानंदासारखी देशाची तू बाजू मांडशील.
हो.
तू खूप लहान मुलांना, सगळ्यांना तू खूप प्रेरणादायी आहेस. तुझ्याकडे बघून आता बाकीच्या लोकांना सुद्धा संभाषण कौशल्य त्यांचं सुधारण्याची जी आहे ती प्रेरणा मिळेल. आणि शाळेचे सुद्धा खूप खूप तुमचे आभार की इतकं चांगलं तुला त्यांनी मार्गदर्शन केलंय आणि इतकं घडवलंय. कारण की जिल्हा परिषद शाळेला नेहमीच नावं ठेवल्या जातात, सरकारी शाळेला नेहमीच नावं ठेवल्या जातात. तर तुझ्या शिक्षकांचे सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, त्यांनी तुला खूप छान घडवलंय आणि खूप छान तू अजूनही घडशील आणि आयुष्यात खूप मोठं कार्य करशील, अशीच तुझ्याकडून आम्ही सगळेच तुला शुभेच्छा देतो आणि तुझ्याकडून खूप खूप अपेक्षा आहेत आता संपूर्ण महाराष्ट्राला.
माझा एक मित्र
त्यामुळे तू असेच सगळ्या विषयांवर भाषण करत राहा. त्या तुझ्या मॅडम आहेत तुझ्यासोबत ज्यांनी तुला भाषण शिकवलंय.
हो.
मॅडम काय सांगाल, जसं तुम्ही जे भाषण शिकवलंय तिला ते खूप छान आहे आणि खूप व्हायरल होतंय सगळीकडे. तुम्ही बसून घ्या, बसून घ्या तुम्ही.
एक मिनिट.
काय सांगाल मॅम, म्हणजे लोक जिल्हा परिषद शाळेला नेहमी नावं ठेवतात, सरकारी शाळेला नेहमी नावं ठेवतात, पण तुम्ही खूप छान तिला घडवलंय, तिच्यावर तुम्ही खूप चांगलं काम केलंय, तर मग त्याबद्दल काय सांगाल?
बोला बोला ना. मॅडम, मुलांमधल्या रुची ओळखून शिक्षकाने त्याप्रमाणे जर आपण कृती केली तर प्रत्येक मुलगा आपल्या देशाचा पुढे जाईल, आपल्या देशाचंच नाव मोठं होईल. आणि हे छोटे जे मुलं आहेत हे उद्याचं भविष्य आहे आपल्या भारताचं. यांच्यामध्ये आपण देश प्रेरणा जर ह्या वयापासून जागृत केली तर आपला देश नक्कीच एक नंबरवर जाण्यास खूप मोठी मदत होणार आहे. आणि हे आमच्यासारख्या शिक्षकांनी इतकं दुसरं कोणीच करू शकत नाही, कारण आम्ही उद्याची पिढी घडवत आहोत.
बरोबर, अगदी बरोबर मॅम. आणि त्यात सिन्नर तालुक्यातली एक छोट्याशा गावातली ही शाळा आहे. तर त्या शाळेतून एक अशी मुलगी बाहेर येणं, इतका सुंदर जिचं वक्तृत्व आहे आणि एका आमदारांनी तिचं कौतुक करणं, नंतर मग मंत्रालयात सुद्धा तिचं खूप कौतुक झालंय आणि आता सगळ्याच माध्यमांवर तिचं कौतुक होतंय. तर काय वाटतंय, एक शिक्षक म्हणून तुमच्या काय भावना आहेत?
मॅडम, विद्यार्थी हा आपल्याला खूप प्रिय असतो. विद्यार्थ्याचं कौतुक हे म्हणजे आपल्या स्वतःच्या मुला इतकंच असतं, कारण आपण त्याला म्हणजे मुलाप्रमाणेच वाढवतो. जेव्हा आपला मुलगा एवढं मोठं कौतुक प्राप्त करतो ना, तर इतका ऊर दाटून येतो की अजून प्रेरणा मिळते की असंच कौतुक करावं आणि आम्ही असेच विद्यार्थी घडवावेत. आमच्या हातून जोपर्यंत या सर्व्हिसमध्ये आहे असेच देशासाठी विद्यार्थी घडवावेत असंच वाटतं आम्हाला. आणि मॅडम, मला एक विनंती आहे की आमचा एक विद्यार्थी आहे, तो विद्यार्थी आपल्या संविधानाचे कलम सांगतो आहे. जशी हिच्यामध्ये एक गुण तुम्ही वक्तृत्व बघितला, त्याच्यामधला सुद्धा एक गुण बघावा 2 मिनिटासाठी. ही एक तुम्हाला एक छोटीशी एक वर्ग शिक्षिका म्हणून आम्हाला विनंती. आणि मुख्याध्यापक राजेंद्र पाटील सर.
नक्कीच, नक्कीच मॅम. हा नक्कीच मॅम, त्याचा एक मी स्पेशल इंटरव्ह्यू अरेंज करते, त्यात तुम्ही त्याला तयार करा.
हा,
आणि तुमच्याच ऑफकोर्स जर जिल्हा परिषद शाळेतून जर एक एक इतके गुणवंत विद्यार्थी बाहेर येत आहेत तर नक्कीच त्याचा मी इंटरव्ह्यू घेईल अजून एक, आणि त्यात त्याचे गुण बघूया आपण. तर सगळ्यात आधी तुमच्या शाळेचे खूप खूप धन्यवाद, कारण की तुम्ही असे एक विद्यार्थी घडवताय.
ओके. हो
छोटीशा गावातली जिल्हा परिषद शाळा आहे, असेच तुमच्या हातून मोठं कार्य हो हीच आमची अपेक्षा.
हो.
आणि खूप खूप धन्यवाद मॅडम. पुन्हा एकदा आपण त्या
त्यासाठी मॅडम आमच्या शाळेचे जे कार्यक्षम मुख्याध्यापक आहे राजेंद्र पाटील सर, त्यानंतर मला सहकार्य करणारे सोनवणे सर, हे गोरक्ष काकड सर, अनिता बडदे, मनीषा शेळके, आमचा सर्व स्टाफ खूप कार्यक्षम आहे.
नमस्कार सर. सर, तुमच्या सगळ्या स्टाफला, सगळ्या शाळेला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही एक एक गुणवंत विद्यार्थी घडवत आहात आणि नक्कीच मॅम आपण पुन्हा एकदा याच्यावर भेटू आणि त्या गुणवंत विद्यार्थ्याचा देखील एक इंटरव्ह्यू करूया. तर हे बघितलं तुम्ही, आपल्या सोबत होती Pranjal Jadhav, ज्या चिमुकलीने अख्खा महाराष्ट्र तिच्या भाषणाने गाजवलाय आणि त्या गाजवण्यानंतर आपण तिच्याशी गप्पा मारलेल्या आहेत. तिला आयुष्यात काय करायचंय, तिला पुढे काय व्हायचंय, अजून त्यांच्याकडे अजून अनेक गुणवंत विद्यार्थी आहेत, त्यांचा देखील आपण इंटरव्ह्यू घेऊया, त्यांच्याशी आपण गप्पा मारूया. तुर्तास इथेच थांबूया. आपण पाहत राहा Sudarshan Marathi.